सुप्रभात. राम प्रहरी. शीर्षक आहे तत्सद्भावे क्रीडावे. तत्सद्भावे क्रीडावे. प्राध्यापक, अद्यापही मला हे समजून येत नाही की त्यासारख्या योगी संन्याशांशी आमच्यासारख्या सर्वसाधारण माणसाने कसा नाते संबंध मित्र संबंध प्रस्थापित करावा. बरे, यदा कदाचित तुमच्या कृपेने तो प्रस्थापित झाला तरी त्याची नेमकी परिणिती काय व कशी होईल? तो असे पहा, आमच्यासारख्यांशी मैत्री म्हणजे भवनातील अग्नीशी तुपाने केलेली मैत्री. त्यात तुपाचा अंत ठरलेलाच. मात्र या मैत्रीचा पूर्ण चिंतनाने अंती सहर्ष स्वीकार केला गेला तर निश्चितच त्या तुपाचा हवीर द्रव्याचा दैदिप्यमान अग्नीत संपूर्ण कायापालट होतोच होतो. कसे ते पहा. आणि पुढे ते काव्य म्हणतायत, विना मित्र मी जरी तरी विश्वमित्र, अनंत कुळीचा सर्व व्याप्त सुपुत्र, मज अंग संगे राहू इच्छी का कोणी, असावी सबुरी उत्तरी घाई नसावी. अखिलाशी स्नेह जरी वाटे सोपा, तरी त्यात मी माझे नाशाचा धोका. अनंतात शांत जाई लयासी, सिंधू भेटी बिंदू नये प्रत्ययासी. जरी हा करार कोणी जरी हा करार कोणी कराल, जीवे भावे त्यासी हृदयी धराल, तरी परमशांत मौनी विश्रांत व्हाल. मी माझे मरुनी तत्वमसी असाल, तत्वमसी हेची वेदांते सार. येई राही जाई पुनरपी विश्व जे असार. जीव शिव अणिमा भूमा केवळ तद्भावे, सार असार न चिंती तत्सद्भावे क्रीडावे. आता साधू म्हणतो, आमच्यासारखा कोणी जरी विना मित्र जर तुम्हाला दिसला तरी खरे तर तो विश्वाचा मित्रच असतो. अनंत कुळीचा सर्व सुपुत्र. साधू संन्यासी हे ते अनंत कुळीचे सर्व व्याप्त सुपुत्र असतात. आणि अशा सुपुत्राच्या बरोबर कोणी जर राहू इच्छिल तर त्याने जरूर उत्तर द्यावे. मात्र उत्तर देण्या अगोदर पूर्ण संयम सबुरी धरून चिंतन करावे आणि मगच काय तो योग्य काय तो निर्णय घ्यावा. कारण अखिलाशी स्नेह करणं जरी सोपं वाटलं तरी त्यामध्ये मी आणि माझ्या नाशाचा संभव असतो. अनंताला भेटायला शांत गेलं तर शांत नष्ट होतं आणि अनंत उरतं. आणि सिंधू भेटी बिंदू जातो तेव्हा बिंदू प्रत्ययास येतच नाही, म्हणजे बिंदू शिल्लकच राहत नाही. एवढं करून सुद्धा जरी हा करार कोणी कराल, हे सर्व समजून उमजून हा करार जर कोणी करेल तर जीवे भावे त्यासी हृदयी धराल. हे समजून उमजून जर हा करार तुम्ही केला तर जीवे भावे त्यासी हृदयी धराल, तर जे तत्वमसी असं तत्व आहे त्याला तुम्ही जीवेभावे हृदयात धराल, नव्हे तुम्हीच ते व्हाल. आणि तरी परमशांत मौनी विश्रांत व्हाल. आणि त्या तत्वमसीमध्ये तुम्ही परमशांत मौनात जाल, मीपणातून नष्ट व्हाल आणि अत्यंत आरामशीर पद्धतीने अनायासे तुम्ही त्या तत्वामध्ये विश्रांती घ्याल. जसा क्षीरसागरी विष्णू शेषशयनावर पोहडलेला असतो तसे तुम्ही त्या तत्वावरती परमशांत मौनात विश्रांत व्हाल. आणि मी माझे मरुनी तत्वमसी असाल, तेव्हा तुमच्यातलं मी माझे पण जाऊन तुम्हीच ते ऑमनी पोटन, ऑमनी प्रेझेंट आणि ऑमनिशंट तत्व असाल. म्हणून मी माझे मरुनी तुम्ही तत्वमसी असाल. तत्वमसी हेच वेदांचे सार, सर्व वेदांचं सारच आहे तत्वमसी, you R that. ही राही जाई पुनरपी विश्व जे असार. आणि येत काही काळ राहत जात आणि पुन्हा पुन्हा जन्माला येतं, ते विश्व असार आहे. आणि तत्वमसी हे मात्र वेदांनी सार म्हणून मान्य केलेलं आहे. तेव्हा तुम्ही जीव शिव अणिमा भूमा त्याच्यामध्ये भेद करू नका. जीव हाच शिव आहे, सूक्ष्मात्मा हाच विराट आत्मा आहे. म्हणून जीव शिव अणिमा भूमा केवळ तद्भावे. जीव आणि शिव आणि अणिमा आणि भूमा केवळ तत् आहे, सतत आहे हे समजा. आणि सार असार न चिंती, सार आणि असार, शाश्वत आणि अशाश्वत याची चिंता न करता तत्सद्भावे क्रीडावे. तत्मध्ये ते सत्य आहे समजून त्या तत्सद्भावात ते परमसत्य आहे त्याच्याच भावात तत्सत होऊन आनंदाने क्रीडा करावी. या कराराची फलश्रुती म्हणजे व्यक्ती व्यक्ती न राहता अखिल समाज पुरुष किंवा ब्रह्मरूपे ती व्यक्ती नंदती क्रीडती, म्हणजे आनंदित होऊन ब्रह्मरूपाने क्रीडा करू लागते. अगदी बालवत निरागसतेने ती यावत काल जीवित असते तावत काल उन्मनी देहमनातीत आणि सहज उत्स्फूर्ततेने विना संकल्प विकल्प यादृच्छिक कर्मपरायण असते. ईश्वर दत्त अनेकानेक कार्य तिच्या समोर उभी टाकतात आणि सहज अंतप्रेरणेने ती पूर्णही होतात. अखिल ब्रह्मरूप असलेली ही खरे तर व्यक्ती नसतेच, ती परमेश्वराची उत्स्फूर्त ज्ञानक्रिया आनंद क्रीडा असते. रमता जोगी बहता पाणी असे हे सर्वांसाठी आणि सर्वांना पुनीत पावन करणारे अवधूत दर्शन भेदाभेदरहित निरंजन साक्षात्काराचे प्रकटनच असते. जे पाहिल्यावर सरळ सालस माणसाला अजिम्या ब्रह्म पाहिले असा दृष्टांत अपरोक्ष अनुभूतीचा ब्रह्मप्रसाद प्राप्त होतो. पहा आपणाला काय जाणवते ते, आणि याही जाणीवेचा जाणता समजून घेता आला तर त्याच्या चिंतनातच अहर्निश असा असतो. प्राध्यापक ज्ञान समाधीतच आपल्या नित्यनूतन ज्ञानयज्ञाकडे परततात. धन्यवाद असतो. शुभ दिन.